माणिकराव कोकाटेंनंतर आता नव्या कृषी मंत्र्यांच्या वक्तव्यामुळेही वाद निर्माण होण्याची शक्यता. सरळ काम सगळेच करतात, एखादं वाकडं करून सरळ केलं तर लोक दखल घेतात, कृषी मंत्री दत्ता भरणे यांचं वक्तव्य. दौंडच्या यवतमध्ये आक्षेपार्ह पोस्टमुळे दोन गटातील राड्यानंतर आता तणावपूर्ण शांतता. पोलिसांकडून तगडा बंदोबस्त, जमावबंदीचे आदेशही लागू. पनवेलमध्ये शेकापच्या मेळाव्याला सुरुवात. शेकापच्या वर्धापन दिनी राज ठाकरे आणि खासदार संजय राऊत एकाच व्यासपीठावर, भव्य रॅलीचंही आयोजन. मंत्री आशिष शेलारांकडून कांदिवलीमध्ये गुजराती साहित्य संमेलनाचं आयोजन. कार्यक्रमावरून वाद निर्माण होण्याची शक्यता. पालिका निवडणुकीत गुजराती मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न. माजी आमदार राजेंद्र राऊत आणि रोहित पवारांमध्ये खडाजंगी. अर्ध्या हळकुंडातून रोहित पवारांनी शहाणं होऊ नये, राजेंद्र राऊतांची टीका. तर वागणूक आणि अहंकारामुळे राजेंद्र राऊत घरी बसलेत, रोहित पवारांचं प्रत्युत्तर. रोहिणी खडसेंनी घेतली शरद पवारांची भेट. रेव पार्टी प्रकरणानंतर रोहिणी खडसे पवार यांच्यामध्ये चर्चा. प्रांजल खेवलकर गेल्या अनेक दिवसांपासून जेलमध्ये. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंनी घेतलं त्र्यंबकेश्वराचं दर्शन. पंकजा मुंडे यांच्याकडून त्र्यंबकेश्वराची पूजा आणि अभिषेक. महायुती सरकार विरोधात संभाजीनगरमध्ये छावा संघटनेचं आंदोलन. पत्ते खेळत, बॉक्सिंग करत माणिकराव कोकाटे, संजय गायकवाडांसह वादग्रस्त मंत्री यांचा करण्यात आला निषेध. अमेरिकेने भारतावर लादलेल्या पंचवीस टक्के टॅरिफचा कोकणालाही फटका. टॅरिफ धोरणाचा मँगो पल्पच्या निर्यातीला बसणार मोठा फटका. पल्पच्या किमतीतही होणार पंचवीस टक्क्यांनी वाढ. कोर्टाच्या परवानगीनंतर मुंबईत माघी गणेश मूर्तींचा आज विसर्जन. पीओपी मूर्ती विसर्जनाला समुद्रात बंदी असल्यानं विसर्जन करण्यास दिला होता नकार. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.